डायट कॉलेज येथे जिल्हास्तरीय आर्चरी स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. यामध्ये जिल्ह्यातील विविध खेळाडू आपलं आर्चरीमधील कौशल्य तिथे दाखवतील. या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीकांत हरनाळे सर हे असतील. त्यानंतर डायट कॉलेजच्या प्राचार्य अंजली सूर्यवंशी ह्या पण असतील. प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला चंद्रजीत जाधव, प्रवीण गडदे आणि प्रेमाताई पाटील हे असतील. त्यानंतर शुक्रवार दिनांक सॉरी शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी वसंतजी हंकारे सर यांचे बाब समजून घेताना हा या विषयावर लेडीज क्लब येथे सायंकाळी 7 वाजता व्याख्यानाचं आयोजन समितीतर्फे करण्यात आलेलं आहे. वस्तुस्थिती पाहता बाब समजून घेताना मुलगा व मुलगी हे दोन्ही कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे, शहरातील मुलं व मुली, जेणेकरून सध्याची जी पिढी आहे ती वसंत हंकारे सर यांकडून काही प्रेरणा घेऊन आपले काय म्हणायचं. त्यानंतर रविवार दिनांक 16 रोजी निलेश चव्हाण यांचे शिवरायांना का आठवावे या विषयावर व्याख्यान आपण लेडीज क्लब येथे आयोजित केलं आहे. त्याचीही वेळ सायंकाळी 7चीच असेल. यासाठी आपल्याला उद्घाटक म्हणून ओमप्रकाश राजे निंबाळकर खासदार साहेब असतील. अध्यक्ष म्हणून कैलास पाटील हे कैलासदादा असतील. प्रमुख पाहुणे म्हणून विश्वास शिंदे, प्रकाश जगताप, नानासाहेब पाटील व दत्ता कुलकर्णी असतील. त्यानंतर दिनांक 17 रोजी विठ्ठल कांगणे सरांनी यांचं युवकांनो जागे व्हा या विषयावर आपण लेडीज क्लब येथेच व्याख्यान आयोजित केलेलं आहे. त्याचीही वेळ ही सायंकाळी 7ची असेल. त्यासाठी आपण आपले जिल्हाधिकारी सचिन ओंबासे सर यांना आमंत्रित केलेलं आहे. अध्यक्ष म्हणून आपले शहराचे पोलीस अधीक्षक संजय जाधव सर यांना आमंत्रित केलेलं आहे. प्रमुख पाहुणे म्हणून नितीन काळे साहेब, संजय निंबाळकर साहेब, चंद्रकांत बागल साहेब व व्यंकट गुंड साहेब यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. त्यानंतर दिनांक 18 रोजी आपली भव्य अशी रिक्षा रॅली तर असतेच, पण आपण एक वेगळा प्रयोग यावर्षी केलेला आहे. आपण सकाळी 8 वाजता मध्यवर्ती बसस्थानक येथे धाराशिव रिक्षा सौंदर्य स्पर्धा आयोजित करतोय, जी की आपल्या शहरासाठी नवीन असणार आहे. यामध्ये रिक्षा सजावट ही एक आपण स्पर्धा नवीन आयोजित केली आहे. यामध्ये रिक्षा सजावट ज्याची सुंदर असेल त्याला आपण पारितोषिक देणार आहोत आपल्या समितीतर्फे, जेणेकरून रिक्षा कशी असते हे यामध्ये आपल्याला दिसेल. त्यासाठी उद्घाटक म्हणून तुषार पाटील, जे की मराठा सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष आहेत, ते आपण प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले आहेत. अध्यक्ष म्हणून आपले पोलीस अधीक्षक साहेब स्वप्नील राठोड साहेब यांना बोलवले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सचिन बेंद्रे, धीरज पाटील, मारुती शेळके व मैनुद्दीन पठाण हे असतील. त्यानंतर 18 तारखेलाच सकाळी 11 वाजता आपण आपली भव्य अशी ऑटोरिक्षा रॅली आयोजित केली आहे. यामध्ये आपले सुभेदार तानाजी मालुसरे यांचे वंशज कुणाल मालुसरे हे या कार्यक्रमाचे उद्घाटक असतील. त्याचे अध्यक्ष हे हर्षल डाके, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून सूरज साळुंके, अण्णासाहेब मांजरे, शकील शेख व मिलिंद कोकाटे साहेब हे असतील. त्यानंतर आपली 19 तारखेला भव्य अशी मोटारसायकल रॅली दुपारी सकाळी 11 वाजता आपण आयोजित केली आहे. याचे नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील हे करतील व आपण त्याच दिवशी छावा जो चित्रपट 14 तारखेला प्रदर्शन होणार आहे विकी कौशल यांचा, त्यांचे एक आपण आपल्या श्री टॉकीजला एक शो आपल्या समितीतर्फे आपण सर्वांसाठी मोफत ठेवलेला आहे. अशा प्रकारे शिवराज्य सोहळा समितीनं पूर्ण 7 दिवस आपल्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या धाराशिव
शेळी वाटप.
हां, सांगतो. सर्व धाराशिवकरांसाठी हे सर्व कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. सर्व धाराशिवकरांनी भरभरून प्रतिसाद देऊन या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावावी अशी मी सर्वांना विनंती करतो. तसेच आपण यावर्षी.